अर्जुनवाड सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच हे सदस्यांना विश्वासात घेत नाहीत, मनमानी कामकाज करतात असा आरोप करून ग्रामपंचायत सदस्यांकडून दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठरावासंदर्भात शुक्रवारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाबाबत ग्रामपंचायत सदस्यांची विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत सरपंच स्वाती कोळी व उपसरपंच रमेश बसर्गी यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी आणलेला अविश्वास ठराव दहा विरुद्ध तीन अशा मतांनी मंजूर झाला. अर्जुनवाडच्या इतिहासात प्रथमच ग्रामपंचायत सदस्यांनी उपसरपंच, सरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता. ग्रामपंचायतीच्या राजकीय सत्ता संघर्षामुळे दोन वर्षापासून आमदार फंडातील मंजूर विकास कामे रखडलेली आहेत. अर्जुनवाड हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या गावात मात्र दीड ते दोन महिन्यापूर्वी सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्यासह दोन सदस्यांनी माजी आमदार उल्हास पाटील यांचा गट सोडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाची वाट धरली होती. त्यामुळे माजी आमदार उल्हास पाटील गटाने सर्वांची मोट बांधत सरपंच कोळी, उपसरपंच बसर्गी यांच्या विरोधात अविश्वास ठराव शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्याकडे दाखल करण्यात आला होता. त्यामुळे आज झालेला अविश्वास ठराव सहमत करणाऱ्या सभेकडे जिल्ह्यांचे लक्ष लागले होते. अविश्वास ठराव संदर्भातील सभा पार पाडण्यासाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर, महसूल अधिकारी एम के मोमीन, मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी, ग्रामसेवक अनिल बिडकर, तलाठी उमेश माळी, पोलीस पाटील सचिन कांबळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विशाल अकिवाटे, कोतवाल महादेव पवार आदी उपस्थित होते. सरपंच स्वाती कोळी व उपसरपंच रमेश बसर्गी यांच्यावर मनमानी कारभार करतात, सदस्यांना विश्वासात घेत नाहीत असा ठपका ठेवून अविश्वास ठराव सहमत करावा यासाठी ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, संतोष पाटील, संतोष दुधाळे, परशुराम बागडी, शोभा कोळी, शोभा डोंगरे, अर्चना थोरात, नंदाताई खोत, भारती परीट, अनिता चौगुले या ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल करणारे वेळी सह्या केल्या होत्या. तर सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ कदम यांनी सह्या केल्या नव्हत्या. अविश्वास ठरावासाठी ग्रामपंचायत सदस्यांचे गुप्त मतदान झाले. मतमोजणीनंतर तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्या विरोधात दहा विरुद्ध तीन मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचे जाहीर केले. यावेळी संपत कोळी, मंगेश देसाई, सचिन चौगुले, कल्लाप्पा कोळी, सखाराम झांबरे, विठ्ठल पाटील, माणिक देसाई, मनोजकुमार महाडिक, किरण पाटील, उमेश गौड, कपिल महाडिक, सुनील मगदूम, काशीनाथ माळी, कोळी खोत, मगदूम खोत, उमेश खोत, श्रीधर पाटील, अभिजित ढवळे प्रमुख उपस्थित होते. अविश्वास ठरावाची प्रतिक्रिया शांततेत पार पडली. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.